कौन्सिल ऑफ आर्किटेक्चरने 23 डिसेंबर 2023च्या पत्रकानुसार बॅचलर ऑफ आर्किटेक्चर प्रथम वर्ष प्रवेश परीक्षेसंबंधी आमूलाग्र बदल केले आहेत. नाटाच्या परीक्षेकरता विद्यार्थ्यांची नोंदणी 1 फेब्रुवारी 2024पासून सुरू होणार आहे. या वर्षापासून ही परीक्षा एप्रिल 2024 ते जुलै 2024 या महिन्यांमध्ये दर शनिवारी आणि रविवारी सकाळ आणि दुपार या दोन सत्रांमध्ये होणार आहे. परीक्षेचे पहिले सेशन 6 एप्रिल 2024पासून सुरू होणार आहे. या परीक्षेचे गुण आर्किटेक्चरच्या प्रथम वर्ष प्रवेशाकरता 2 वर्ष वैध असतील. विद्यार्थ्यांच्या सोयीकरता विद्यार्थ्यांना ही परीक्षा एका वर्षातून 3 वेळा देता येईल. या परीक्षेतील जे गुण प्रवेशाकरता पात्र असतील त्यानुसार त्यांना प्रथम वर्षाला प्रवेश घेता येईल. महत्त्वाचा बदल म्हणजे ही परीक्षा 50% ऑफलाईन आणि 50% ऑनलाईन या पद्धतीने घेण्यात येईल. ऑफलाईन परीक्षा ही ड्रॉइंग आणि कॉम्पोजिशन या विषयांकरता आणि ऑनलाईन परीक्षा ही मल्टिपल चॉईस असून ॲप्टिट्यूड आणि डिझाईन सेन्सिबिलिटी या विषयाकरता होईल. जे विद्यार्थी 10+1 PCM group या विषयासह उत्तीर्ण अपियर किंवा जे विद्यार्थी 10+2 PCM group विषयांसहित किंवा 10+3 गणित विषयासह उत्तीर्ण किंवा अपियर असतील ते विद्यार्थी या प्रवेश परीक्षेला बसण्यास पात्र असतील. महत्त्वाचं म्हणजे जे विद्यार्थी 10+2 PCM group घेऊन 50% गुणांसहित उत्तीर्ण असतील किंवा जे 10+3 गणित विषयासह उत्तीर्ण असतील तेच पुढे प्रथम वर्षाकरता पात्र ठरतील. वरील झालेले सगळे बदल विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावेत आणि त्याप्रमाणे आर्किटेक्चरच्या परीक्षेला बसण्याची विद्यार्थ्यांनी तयारी करावी आणि या संधीचा पुरेपूर फायदा विद्यार्थ्यांनी करून घ्यावा असे आवाहन रमेश फिरोदिया एज्युकेशन ट्रस्टचे CA Ramesh Firodia आणि ट्रस्टचे विश्वस्त शरद कोलते यांनी विद्यार्थ्यांना केले आहे. बॅचलर ऑफ आर्किटेक्चर प्रवेशासंदर्भात अधिक माहितीसाठी प्राध्यापक मनोज कापरे 9518338202 यांच्याशी संपर्क साधावा.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.